चरणाशी गंगा.
दशरथ
राजाला जाऊन सांगा, गुड्या उभारा पाची रंगा जुबाळा जुरे जू. गुड्या उभारा पाची रंगा जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी बोलली भागा
दिवशी होई नंगा
घेऊन जाते ना सोबत.
चरणाशी लागा, चुड्याचे रामाला मागा जुबाळा जुरे जू.
दान दान
लहान चुड्याचे रामाला मागा जुबाळा जुरे जू.
तिसऱ्या दिवशी बोलली उमा
बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐसे बोलले महादेव भीमा जुबाळा जुरे जू.
ऐसे
ऐसे बोलले महादेव भीमा जुबाळा जुरे जू.
चौथ्या दिवशी बोलली तारा
सोनार आपुल्या घरा, सरी निंदले बाळाला करा जुबाळा जुरे जू. सरी निंदले बाळाला करा जुबाळा जुरे जू.
पाचव्या दिवशी सटवी बोलली
सीतारामाची रावणाने नेली, तशी देवा तुम्हा निद्रा लागली. गेले मारुती लंका जाळीली जुबाळा जुरे जू. गेले मारुती लंका जाळीली जुबाळा जुरे जू.
तुमच्या सगळ्याच लेकरावरच लक्ष आहे.
ती लागली पाडांना गेले मारुती, केले उर्मिलापती जुबाळा जुरे जू.
तवा बी मम्मीच सांभाळणार आहे. जिवंत
जिवंत केले उर्मिलापती जुबाळा जुरे जू.
अगं टाळ पडत नाही एवढं.
अहो बोलू नका, ते म्हणता येत नाही पुन्हा.
सातव्या दिवशी राम
रूप मंजुळ संग जुबाळा जुरे जू.
गर्भी आसमान रामाच्या संग गर्भी आसमान
हो.
रामाच्या संग जुबाळा
सगळ्यांनी गायलं का?
हो ना.
जुरे जू.
आठव्या दिवशी बोलाली नीता दशरथ
राजाला पुत्र ये झाला, मातेने झोकाय दिला जुबाळा जुरे जू.
कौशल कौशल
मातेने झोकाय दिला जुबाळा जुरे जू.
नवव्या दिवशी नवल बाळाचे जैसे फुलले केळी कमळाचे, प्रसिद्ध झाले त्या खेळाचे,
जसे फुलले केळी कमळाचे, झाले त्या खेळाचे जुबाळा जुरे जू.
प्रसिद्ध झाले त्या खेळाचे.
प्रसिद्ध झाले त्या खेळाचे जुबाळा जुरे जू.
दहाव्या दिवशी बोलली गदा संगे घेऊन
घेऊन वनेर
विभीषण केला लंकेचा राजा, इंद्रजिताच्या
लंकेचा ताच्या उडविल्या भुजा जुबाळा जुरे जू.
इंद्रजिताच्या इंद्रजित.
इंद्रजिताच्या उडविल्या भुजा जुबाळा जुरे जू.
अकराव्या दिवशी अकरावा रंग, ब्रह्मा विष्णूचा उभा बजरंग, पाची अवतार रामाच्या संग,
रामाच्या संग जुबाळा जुरे जू.
पाची अवतार रामाच्या संग.
रामाच्या संग जुबाळा जुरे
आमच्या नवरदेवाकडेच पळायले माझ्या आमचा लेकरू तर.
बाराव्या दिवशी हकीकत सारी
<laughs>
तेहतीस कोटी
आले दरबारी जुबाळा
तेहतीस
तेहतीस कोटी देव आले दरबारी जुबाळा जुरे
आके इकडे की बाबा.
चौदाव्या दिवशी नंदी बैसले, मारुतीने रामाला स्वराज्य दिले.
जे दिले जुबाळा जुरे जू
रामाने मारुतीला स्वराज्य दिले.
जे दिले जुबाळा जुरे जू.
बघा लाईट आली का नाही तर तिकडे तिकडे पळायला इथे.
सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु
उचित विद्या बोलला
ह्याच्या आधी लाईट पाहिजे थोडी, थोडीशी लाईट पाहिजे होती आधी.
धन्य रामाचा
पाळणा गाईला जुबाळा जुरे
धन्य रामाचा
पाळणा गाईला जुबाळा जुरे.
पहिल्या मासी पहिला मासुळा, गर्भनारीचा
रंग पिवळा पिंड घडवितो कृष्ण सावळा जुबाळा जुरे
सिधी आली.
पिंड घडवितो
घडवितो कृष्ण सावळा जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या माशी पदर बंद, माई बापाला झाला आनंद.
आनंद काढावे चंद जुबाळा जुरे जू.
हिरव्या चोळीवर काढावा चांद, हिरव्या चोळीवर काढावा चांद.
हिरव्या चोळीवर काढावा चंद जुबाळा जुरे जू.
तिसऱ्या माशी कुसवा तिसऱ्या माशी कुसवा चढ, अन्न पाणी तिला लागना गोड.
गोड
कवळ्या पानाचे बांधावा विड,
जुबाळा जुरे जू.
कवळ्या
कवळ्या पानाचे बांधावा विडा जुबाळा जुरे जू.
त्याला आता पाळणा गोड लागा ना काय की ते तिकडे तिकडे पळायला, इकडे इकडे पळायला.
मधातच बोलायला तू आधीच लक्षात येत नाही काय हो, फिरू फिरू मधातच बोलायला.
पाचव्या माशी पाच तेरण, बाळा देवीला जात शरण. सांडले मोती
तीन घ्यावा भरून जुबाळा जुरे जू.
हा नाही घेतलाय ना सगळा, यायलात सगळं यायलात.
घेवा
जुबाळा जुरे
लईच मोठा आहे बाई.
सहाव्या माशी साय संक्रांती, चोळी पातळ इच्छा पुरवीती. बाळाला घेऊन देवीला जाती,
जुबाळा जुरे जू.
बाळाला घेऊन देवीला जाती.
बाळाला घेऊन देवीला जाती जुबाळा जुरे.
सातव्या दिवशी सातवा कंदूळ राम नाही. सातव्या दिवशी
आधी ठरवा किती व्हायचा.
सातवी केली, सोन्याचे घुंगर वाहून आली जुबाळा रे, सोन्याचे घुंगर वाहून आली जुबाळा रे. नवव्या माशी
आठवा आठवा राहिला.
आठवा राहिला ना.
झालं
त्यांच्याकडे लेकरू जायले म्हणून त्यांना वय काय घेत सवय.
म्हणलं की आठव्या दिवशी तेहतीशी केली पंच आठव्या दिवशी तेहतीशी केली, पंचारती घेऊन देवीला गेली.
देवीला गेली
बाळाचा नवस फेडून आली,
आली जुबाळा जुरे जू.
बाळाचा नवस फेडून
बाळाचा नवस फेडून आली जुबाळा जुरे जू.
नवव्या माशी हिरड दुखती, सुखाच्या कळा पोटात येती.
ती
माईच्या आधी वरती फुलती,
जुबाळा जुरे जू.
माईच्या आधी वरती फुलती.
माईच्या देवरती जुबाळा जुरे.
येते कोणाला आधी येत नाही.
तीन कसे हो मग ते? दोन म्हणलात ना तुम्ही, तीन कसे मग?
मग पुन्हा पाच घ्यावं लागतं.
हा, तीन कसे?
अगं सगळ्या गेल्यात ना, अशा कशा येत्या?
दोन झाले ना.
इतका व्हिडिओ बसत असतो.
पाच म्हणल्यावर.
होय पण आता.
ए, इकडं.
हा.
आता मागून का पुढून असते?
आता इकडून आता इकडून.
आता इकडून असते. हा.
मस्त आहे ना.
मारू नका हो कोणी आत्याला आता.
साखर आणा तोंडात घालाय.
बाया नसती सही तरी सही करून देत जा.
तिकडून करा ना कोणी उभा.
तिकून मागून.
ही आहे ते कोण ते मारू.
दीदी.
हो हो दीदी आहे.